आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कंधार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर याचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमचे मार्गदर्शक देवीदास भाऊ राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार कुठलंही बॅनरबाजी, बॅनर न लावता या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर शिबिर संबंध महाराष्ट्रामध्ये शिबिराचं आयोजन केलं. त्या अनुषंगानं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी दक्षिण, भारतीय जनता पार्टी उत्तर, भारतीय जनता पार्टी कंधार शहराच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर चालू आहे. सर्व स्तरातील युवक, सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी रक्तदानाचं कार्यक्रम चालू आहे. बस एवढं बोलून देवेंद्र भाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम, सामाजिक बांधिलकी, जनतेचा सेवेचा वसा जो भारतीय जनता पार्टीने उचललेला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी मार्गदर्शनानुसार कंधार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संबंध महाराष्ट्रभर त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिरच संपन्न होणार आहे. कुठेही हारतुरे, बॅनर किंवा विविध कार्यक्रम न ठेवता सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कंधार शहरामध्ये आज सकाळपासून 10 वाजल्यापासून रक्तदात्यांनी रक्तदानास सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत 55 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आमचं 151 रक्त बॅग संकलनाचा संकल्प आहे. निश्चितच तो सायंकाळपर्यंत पूर्ण होईल आणि त्या रक्तदानाच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं देण्यात येते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्या त्यांचा 22 जुलैला वाढदिवस आहे.
आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये माझा वाढदिवस बॅनरबाजी, हारतुरे, फटाके न वाजवता रक्तदानाने माझा वाढदिवस साजरा करावा, असं प्रदेशाच्या वतीनं आम्हाला सूचना आल्याच्या नंतर आज कंधार भाजपच्या वतीने या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे.
एका गावचे दोन काय?